नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या सगळ्या मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर शेतीतले कामं फटाफट उरकून मी झटपट असे चिक्कूचे झाडावर झा झाड असते ते चिक्कू काढलेले आहे. बघू शकता इतके सारे चिक्कू मी घरी आणलेले आणि पिकलेले होते. तर त्याच्यानंतर मुलीने मस्त मिक्सरमध्ये त्या चिक्कूचे काही साल काढून आणि साखर वगैरे बर्फ वगैरे टाकून तिने मस्त सगळ्यांसाठी ज्यूस बनवलं आहे. तर खरंच खूप छान असं ज्यूस झालेलं होतं, सगळ्यांनी घेतलं आहे. तर उन्हाळ्यात असं काही गार बरं वाटतं. त्याच्यानंतर सासूबाईंचं चालू होतं इकडे खुरप्यांना विळ्यांना धार द्यायचं काम, कारण की आम्हाला जायचं होतं घास कापायला. आणि आज जाऊबाई आणि मुलं, तिचे मुलं गावाला गेले, परीक्षा संपल्यामुळं ती दोन तीन दिवस गावाला गेली. ते सगळा कामाचं लोड आमच्यावर आवरला. आम्ही आता इकडे गायांचं शेणपाणी वगैरे सगळं आवरलं आणि आता आम्ही चाललो आहे घास कापायला. तर इकडे आमच्या जाऊबाई सुद्धा, जाऊबाई म्हणते सॉरी, ननंदबाई आलेल्या होत्या, त्यासुद्धा आमच्याबरोबर घास कापायला आल्या. ती ज दोन दिवस गावाला गेली आणि ननंदबाई दोन दिवस इकडे आल्या. तर त्यासुद्धा म्हटल्या की मी पण येते घास कापायला. त्याच्यानंतर आम्ही तिघींनी घास कापला आणि आज व्हिडिओ काढायला कोणी नसल्यामुळे मलाच व्हिडिओ काढावा लागतो आहे. त्याच्यानंतर त्या म्हटल्या की मी इथे ऊस कट करते, कारण त्यांची घरी कोणी ऊस कट करत नाही ना, मग त्यांना खरंच खूप छान वाटलं. त्याच्यानंतर संध्याकाळी ठरलं आहे की पॅटीस, आलू पॅटीस करायचं. त्यासाठी मस्त अशी तयारी केली. बटाटे उकडवले, हिरवी मिरची, लसूण, आल्याची पेस्ट केली आणि इकडे चालू होतं आमचं पॅटीस करायचं. तर स्वयंपाकसुद्धा केलेला होता, पण चालू होतं की मग मुलगी घरी एकटीच होती ना, ती म्हणे मग करू पॅटीस. तर केलं आहे मग अशा प्रकारे त्याच्यामध्ये हळद, हिंग, हळद आणि धना पावडर, कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून मस्त परतून घेतलं. आणि जे बटाटे होते ते उकडवलेले बटाटे पण मस्त असे फ्राय केलेले त्याच्यामध्ये परतून घेतले आणि बटाटे चटणी बनवली. त्याच्यानंतर बेसन पिठामध्ये जे उरलेली मिरची, लसूण, आल्याचं वाटण आणि हळद टाकून, मीठ टाकून थोडंसं बेसन पीठ मस्त असं कालून घेतलं आणि असं मस्त बॅटर करून त्याच्यात ते ब्रेड आणलेले मस्त प करून घेतले.
तर खरंच खूप छान असे पॅटीस झालेले होते आणि आम्ही मस्त खाल्ले. त्यासाठी मिरच्या काही तळल्या होत्या. तर खरंच खूप छान झाले. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओची एंडिंग इथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. ओम साईराम.